हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हे पहा, मी ना फ्लावरची भाजी दाखवणार आहे तुम्हाला हिरव्या वाटणातील. हे पहा, स्वच्छ मी असे बारीक तुकडे करून एका पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यासाठी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू आणि थोडीशी हळद घालू. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यात फ्लावर घालून घेऊया. गरम पाण्यातून काढले ना म्हणजे स्वच्छ असे काय त्याच्यात असेल किडा माकोडा तर तो पण हे होऊन जातो आणि त्याला एक विशिष्ट वास असतो ना उग्र, तो पण निघून जातो. आता हे फक्त दोन मिनिट ठेवते मी त्याच्यामध्ये, तोपर्यंत आपण आहे ना वाटण करून घेऊया. हे बघा, फ्लावरच्या वाटणासाठी कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाणे. तर आपण काय करणार आहोत आता, पहिले थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा आहे, लसूण घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. आता याचं मी वाटण करून घेते. हे पहा, छान असा आपला बघा कलर आलेला आहे वाटणाला, किती छान. आता आपला फ्लावर पाण्यातून काढून घेऊया. फ्लावर झालेला आहे, मी आता तो काढून घेते पाण्यातनं. तोपर्यंत कढईमध्ये तेल घालून घेतले पहा आपण, ते गरम होऊन देऊया. हे पहा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालू अर्धा चमचा, जिरं घालू अर्धा चमचा. जिऱ्याने पण खूप छान लागते याला टेस्ट. आता छान असं तडतडून देऊया. जिरं मोहरी तडतडली ना छान त्याचा अर्क उतरतो. आता आपण हे वाटण करून घेतलेले ना ते घालूया तेलामध्ये. हे बघा, जिरं मोहरी तडतडली आहे. एखादा मिनिटभर आपण परतून घेणार आहोत, कारण आपण शेंगदाणे भाजून घेतले त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा कसं छान असं तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हा फ्लावर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला असं सुक्कं करायचं असेल तर तसंही ठेवू शकता, पण मी थोडं असं लपथपीत असं ठेवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून थोडं पाणी घालून घेते. हे पहा किती छान कलर दिसतोय. कलर पाहूनच आपल्याला खाऊशी वाटते. त्याच्यात आपण आता मीठ घालूया चवीनुसार. आता त्याला एखादी उकळी येऊ देऊ, चांगलं दोन तीन मिनिटं शिजून देऊया. हे पहा आता आपली भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. इतकी टेस्टी ही भाजी लागते. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. फ्लावरची हिरव्या वाटणातील रेसिपी आपली तयार झालेली आहे.